नमस्कार मित्रांनो, आकाश गाडेकर यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण निघालो आहोत मायंबा मच्छिंद्रनाथ बाबा यांच्या दर्शनासाठी. चला तर बघूया आजचा ब्लॉग.
काच फुटन, काच फुटन आपला.
अक्षुदा मग काय गाण्याच्या आवाजात नाचायला सुरुवात केली. मस्त मौज मजा करून अक्षूचा डान्स सुरू झाला. अक्षूला गाणे चालू झाले म्हणल्यावर शांतता बसायला आवडत कधीच नाही. गाडीत बसले म्हणल्यावर गाणे लावणार आणि अक्षू नाचल्याशिवाय काय राहणारच नाही. मग अक्षूना असा आनंद घेता घेता आम्ही तीर्थापुरी गोंदी मार्गे शहागडच्या बीड हवेला लागलो. एवढं लांब जायचं म्हणल्यानंतर गाडीत डिझेल भरावंच लागेल. मग एका रोडला हवेच्या पेट्रोल पंपावर पेट्रोल भरलं, पेमेंट करून आम्ही निघालो पुढच्या मार्गाने. जशी गाडी हवेला लागली आणि एसी चालू असल्यामुळं अक्षू घ्यायला लागली डुकल्या आणि डुकल्या घेता घेता काही वेळेत अक्षू झोपी पण गेली. हवेच्या एसीमध्ये सगळ्याला झोपा लागत असल्यामुळं विकीने गाडी घेतली एका रसवंती गृहावर, संत कृपा रसवंती गृह. ऑर्डर दिली, बैलांनी चरका फिरून काढलेला रस ऑर्डर आली. मस्त मज्जे के साथ आम्ही रस व मित्रांनो, ही रसवंती कुठली आहे कमेंट करून सांगा.
रस प्यायला ये म्हणलं मा. चला पटकन.
रस प्यायला ये म्हणलं माय. त्या आपण हाटलीवर बसत होतो, रस पित होतो आणि ये रस प्यायला.
आणि आम्ही निघालो पुढच्या प्रवासाच्या दिशेने. रस पिल्यानंतर अक्षूची झोप पण उडाली. मग अक्षू तर माझ्या सीटाच्या पाठीमागं लटकून राहिली. बबलूला पण झोप लागत होती रस प्यायल्यानंतर पण बबलूनं हात केला. आपले विकी सेठ तर मजेत बसलेले होते. विकी सेठची ड्रायव्हिंग तर मस्तपैकी शांततेत चालू होती. गप्पा टप्पा मारता मारता आम्ही पोहोचलो फायनली पाथर्डी. आणि पाथर्डी शहरातून आम्ही मधल्या मार्गी निघालो मढीच्या दिशेने. मढीचे छोटे मोठे डोंगर पार तुम्ही बघू शकता की आम्ही फायनली तिथे पोहोचलो आहोत आणि आमचा दादू, विक्की, आशू एकदम मस्त मजा करत बसले होते आणि मी व्हिडिओ काढत होता. बसून गप्पा टप्पा मारून आम्ही निघालो फायनली मंदिराकडे दर्शनासाठी. एवढा लांबून देवाच्या दरबारात आलो म्हणल्यानंतर ब्लॉग तर करावंच लागेल. मग मी काढला मोबाईल, मी केला ब्लॉग चालू. मग ब्लॉग करता करता मस्त पैकी मार्केट बिर्केट बघितलं, फुलहार घेऊन आम्ही निघालो दर्शन मार्गाकडे. मग चपला बुटं काढले आणि आम्ही आलो मंदिराकडे. मंदिराकडे आल्यानंतर बघितलं तर काय, पूर्ण व्ह्यू डोंगरात एकदम शेंड्यावर, की आमच्या मोठ्या भावानं सांगितलं की नारळ इथं फोडायचं. मग आम्ही नारळ वगैरे फोडून घेतलं, देवाला थोडा प्रसाद ठेवला, मनोभावे दर्शन घेतलं. दर्शन घेताच काय वेळात सुरू झाली आरती. दर्शन करताना आमच्या दादू त्याची वेगळीच घाई होती की दादूला वाटतं मला खाली सोडावं. विकीला दादूनी परेशान केलं. तुम्ही दर्शन करून बाहेर पडल्यानंतर आम्हाला इथला एक काचेमध्ये फिट केलेला घोडा आणि त्याच्यावर होते मच्छिनाथ बसलेले. मग सगळ्यांनी तिथं दर्शन विर्शन घेतले. मग मी सेल्फीमध्ये एक व्हिडिओ पण घेतला आणि आम्ही निघालो बाहेरच्या मंदिर परिसरात फिरत असताना आम्हाला दिसली एक मच्छिंद्राची मूर्ती आणि आम्ही घेतले तिथं दर्शन, फोटो वगैरे काढले आणि मस्ती करत करत आम्ही पूर्ण परिसर फिरत राहिलो. बाहेर पडलो, बाजूलाच सप्ताह चालू होता. एवढा मोठा कीर्तनाचा आवाज होता, एकामेकाला बोललेलं सुद्धा समजत नव्हतं. मग आम्ही असंच चला चला आतमध्ये आलो. आतमध्ये आलो तर आम्हाला भेटला प्रसाद. प्रसादात काय होतं तर उदी होती. उदी म्हणजेच आपले अगरबत्तीची. मग सगळ्यांनी खाल्ली. मग काजीला विचारलं काय, तर काजीला म्हणते उदी. मग काजीने पण माझ्यासमोर तोंडात टाकली. मग आम्ही पडलो बाहेरच्या दिशेने. बाहेरच्या दिशेने एक बाबा बसले दिसले आणि बघताक्षणी आम्हाला दिसले नवनाथ. नवनाथाच्या मस्त छानपैकी 9 जणांच्या भावांच्या 9 भावांच्या मूर्त्या तिथं ठेवलेल्या होत्या. आम्ही मनोभावे दर्शन आणि आम्ही निघालो आमच्या ठिकाणाकडे.
अरे तू इकडे चल ना. आपण चल ना, घेऊ ना.
मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आहे, काय चुकलं असेल तर जरूर कमेंट करून सांगा. धन्यवाद.